Lok Sabha निवडणूक झाल्यानंतर निवडून आलेले राष्ट्रवादीचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडून वांगणीकरांना पुन्हा सावत्रपणाच दिला जात असल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. भिवंडी लोकसभेचे माजी खासदार कपिल पाटील यांच्यानंतर खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडून देखील ये रे माझ्या मागल्या अशीच परिस्थिती असून वांगणीकरांच्या पदरी पुन्हा निराशा पडली आहे. केंद्रीय मंत्री राहिलेले भाजपचे माजी खासदार कपिल पाटील यांच्या माध्यमातून न झालेली कामे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून पूर्णत्वास येतील अशी आशा होती. मात्र बाळ्यामामा म्हात्रे यांनी वांगणीकडे पाठ फिरवल्याने वांगणीकरांची पुरती निराशा झाली आहे. वांगणीकरांना भेडसावणाऱ्या अनेक समस्या आहेत. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर बाळ्यामामा म्हात्रे हे वांगणी शहराकडे लक्ष घालतील अशी अपेक्षा असताना बाळ्यामामा म्हात्रे हे देखील कपिल पाटील यांच्याच पावलावर पाऊल ठेवून पुढे जात असल्याचं दिसून येतंय. निवडणूक प्रचार काळात कार्यकर्त्यांची केवळ एक धावती भेट घेतल्यानंतर निवडणूक संपून वर्ष लोटलं तरी देखील आजतागायत बाळ्यामामा म्हात्रे वांगणी शहराकडे फिरकलेच नाहीत. वांगणी स्थानकाला टर्मिनल स्थानक दर्जा देऊन आवश्यक ती तांत्रिक कामे करून स्टेबलिंग यार्डात येणाऱ्या लोकल वांगणी मुंबई अशा चालवण्याची वांगणी परिसरातील जनतेची प्रमुख मागणी आहे. तसेच वांगणीचा रेल्वे रोड ओव्हरब्रिज आणि गंभीर झालेला पार्किंगचा प्रश्न आणि स्थानकावरील अर्धवट शेड पूर्ण करणे या कामांना खासदार प्राधान्य देतील अशी आशा होती. याशिवाय सध्या घनकचरा व्यवस्थापन, रेल्वेच्या अपुऱ्या फेऱ्या, उड्डाणपुलाअभावी होणारी वाहतूक कोंडी, अपुऱ्या आरोग्य सुविधा यांसारख्या अनेक समस्या वांगणीकरांना भेडसावत असताना खासदार म्हणून निवडून आल्यानंतर बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडून याबाबत ना पाहणी दौरा झाला ना विचारणा झाली. निवडणूक काळात बदलापूर शहरात खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचे कार्यालय सुरू झालं. सध्या त्या ठिकाणी बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडून भेटीगाठी देखील सुरू असतात. एकीकडे बदलापूर रेल्वे स्थानकात समस्या जाणून घेण्यासाठी खासदार म्हात्रे यांनी अनेक पाहणी दौरे केले, तर दुसरीकडे काही किलोमीटर अंतरावर असलेल्या वांगणी शहराकडे मात्र त्यांनी पाठ फिरवलेली दिसून आली. निवडणूक काळात केवळ मतदान घेतलं, त्यानंतर खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडून वांगणीकरांच्या पदरी निराशाच पडली आहे. त्यामुळे वांगणीकरांना सावत्रपणा देणाऱ्या खासदारांचा दौरा कधी होणार आणि आता खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे वांगणीकरांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कधी दौरा करणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.